आणि त्यांनी पुढाकार घेऊन.
वीस वर्ष संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा होती की दोन भाऊ भाऊ एकत्र व्यासपीठावर यावे, महाराष्ट्रासाठी काहीतरी वेगळं करावे, मराठी माणसासाठी काहीतरी वेगळं करावं. आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची ही इच्छा पूर्ण होते आणि हा आनंदाचा क्षण आमच्या डोळ्यात टिपण्यासाठी आम्ही इथे सगळे आलेलो आहोत. मी खात्रीने सांगतो की आजपासून मराठी माणसाला एक वेगळी दिशा मिळेल आणि उद्यापासून नवीन मराठी, नवीन महाराष्ट्र तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल.
युतीची युतीची नांदी जमली.
मला वाटतं हे सगळं खूप पुढे आहे. आत्ता ज्या गोष्टीसाठी आम्ही एकत्र आलोय, भाषा, आणि आज माय मराठीने या दोन भावांना एकत्र आणलेलं आहे. सो याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट दुसरी नसू शकते. युती, आघाडी हे सगळं पुढे होत राहील, परंतु आजचा दिवस हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
महाराष्ट्राची दिशा कशी बदलेल भविष्यात?
मला वाटतं हे दोन भाऊ एकत्र आल्याच्या नंतर महाराष्ट्राला वेगळ्या दिशेची काय गरज आहे? हे हा ह्या हाच कुटुंब आहे, हाच तो परिवार आहे ज्यांनी महाराष्ट्राला मागच्या पन्नास वर्ष दिशा दिलेली आहे. सो ती
आ- आता या दिवसा हा दिवस बाळासाहेब वरून बघत असतील तर त्यांनाही कुठेतरी आनंद होईल, कारण दोन भाऊ एकत्र आले.
मी मी सांगतो की अनेक लोक अनेक वर्षापासून आम्हाला भेटत होते आणि ते सतत सांगत होते की दोन भावंड एकत्र आली पाहिजे, आम्हाला यांच्या सोबत राहायचंय, आम्हाला या दोघांना एकत्र पाहायचंय. त्या सगळ्यांची इच्छा आता पूर्ण होईल. मला वाटतं की आज संपूर्ण महाराष्ट्र हा एक तर बऱ्यापैकी इथे असेल किंवा टेलिव्हिजन समोर असेल या दोन भावांना एकत्र पाहण्यासाठी.
काही व्यापाऱ्या लो लोकांकडनं देखील बोललं जात आहे की आम्ही मराठी शिकणार नाही,
मराठी बोलणार नाही मराठी.
मी मी तुम्हाला पुन्हा सांगतो की आम्हाला एकत्र येऊ द्या.
आडमुठेपणाची भूमिका कुठे?
असंही एवढे वर्ष आम्ही यांना धडा शिकवतोच आहे, याच्या पुढे धडा शिकवताना आमच्या बाजूला आणखी मजबूत खांदे असतील.
ठीक
मला वाटतं नितेश राणे हे काल परवा हिंदू झालेले आहेत. दोन हजार चौदाच्या आधी तेच रोजा सोडायला असायचे, तेच टोपी घालून फिरायचे. ज्या माणसाने त्यांना निवडून आणलं त्यांना मारण्यासाठी आम्हाला सांगतात. त्या माणसाला उद्या हिंदूंना का नाही मारा, हिंदू हिंदू लोकांना का नाही मारायला सांगणार? यांच्यावर भरोसा ठेवू नका. हा काल परवा हिंदू झालेला माणूस आहे. चलो.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.